करा. आपलं हा संत्र्याचं जे झाड आहे हे खूप व्यवस्थित, याचं नियोजन पण तुम्ही चांगलं केलेलं आहे. याला सपोर्टचा वेळू बांबूचा सपोर्ट दिला आहे.
हो, त्याला येळू येळू लावलेत, बांबू दोरीनं बांधलेत.
आणि आजकाल आता संत्र्याचं तसं पाहायला गेलं तर क्षेत्र कमी होत चाललंय, पण तुम्ही कमी होणाऱ्या क्षेत्रात बी चांगल्यापैकी त्याचं नियोजन करून
हं. हं. हो. हो, याला भाव बी जास्त द्यायला आहे ना आता.
संत्र्याला भाव बी चांगला आला मोसंबीपेक्षा जास्त.
हां, मोसंबीपेक्षा जास्त.
हो,
मोसंबी चारशे आणि संत्रा सहाशे रुपये कॅरेट.
अच्छा, म्हणजे संत्राच तुम्हाला परवडायला जास्त.
हो हो हो. आणि संत्र्याला तेवढं अं, लय रोग बी नाही.
अं, अच्छा, कीड रोग त्याला कमी पडतोय.
हं. कमी आहे, मोसंबीपेक्षा कमी.
हा, आता संत्रा पिकावर बरं का अं, मुख्य रोग हा कोळशी होता, पण आपल्या इकडं वातावरण त्या कोळशीला सुटेबल नाही म्हणून इकडं काही कोळशी येत नाही.
हं. कोळशी नाही आपल्या इकडं, कोळशी नाही आली यावर्षी, तिकडं आली दुसरीकडं.
आणि हे जे क्षेत्र आहे आपलं धानोरा बुद्रुक, तालुका जिंतूर, जिल्हा परभणीमध्ये आहे.
हो हो.
अं, आणि याचा गट नंबर किती आहे?
हे आठ नंबर आहे गट.
गट नंबर आठमध्ये आहे.
हं.
क- बुद्रुकमध्येच आहे ना?
बुजुर्गमध्ये.
बुद्रुकमध्ये आहे.
आता इथे शिवच आहे पुन्हा. खुर्दची, हो, खुर्दची शिवच आली इकडून पलीकडून.
खुर्दची शिव आहे इकडं. बरं बरं बरं. आणि त्याच्यामध्ये तुमचं आंतरपीक बी दिसायला गव्हाचं, ते बी चांगलं वाटायले.
गहू हे अं, सोयाबीन काढलं ना पुन्हा.
याच्यात सोयाबीन काढा आधी, गहू पण काढायले.
हो, आणि पुन्हा गहू काढायला होता आता. हं.
बरं, चांगलं तुमचं शेतीचं नियोजन मला बघून खूप आनंद झाला.